डोक्यावर वजन नाही घ्यायचं, डोक्यावर वजन द्यायचं माऊलीच्या आणि आपण राहायचं पायाजवळ. माऊलीला म्हणायचं, माऊली हे करून घ्या तुम्ही, आम्हाला काय माहीत नाही, आम्ही तुमच्या पायाजवळ आहोत, हे वजन तुमच्या डोक्यावरती. आपण वजन घेतलं का आपल्यामध्ये गर्व भावना येईल, आपल्यामध्ये अहम भावना येईल आणि आपल्यामध्ये गर्व आला का गर्वाचं घर आपल्याला माहिती आहे, मग ते काय करायचं नाही. प्रातःकाळी तू स्वस्थ मने गाय हृदय गाय सर्व देवतांचा देव सतगुरु हा. सतगुरु हा म्हणजे कोण? याला जात नाही, भेद नाही, पंथ नाही, काय नाही, कलर नाही, आयुष्य पण नाही, काहीच नाही. जो ज्ञान देतो तो सद्गुरू, जो ज्ञान देतो तो सद्गुरू, त्याच्यामध्ये रंगभेद काही नाही. म्हणून स्मरण करी त्यांचे मार्ग अनुसरी हा चित्त ध्यानाने अकलोने घेई स्थिर राही. आता लोक स्थिर राहतात का? नाही, अस्थिर आहे सगळे मंडळी. म्हणजे मोठा माणूस पण अस्थिर आहे, छोटा पण अस्थिर आहे. अस्थिरतेची लागण आम्हाला झालेली आहे, म्हणून ते फार खतरनाक कार्यक्रम आहे. धर्मवर्म सगळे हेच बोलत आती, साधू संत वाणी गर्जून या गाती, नामस्मरण्याची मुक्ती लाभती, साक्ष घेई चित्त शुद्ध ठेवी व्यसने दूर करोनी. बघा, चित्त शुद्ध ठेवी व्यसने दूर करोनी, सर्व मानवाशी समस्वभाव धरुणी, दास तुकड्याची नित्य साधना ही अन्य नाही. तुकडोजी महाराज म्हणते माझी साधना एवढीच आहे भाऊ, मी काय बाकीचं काय करत नाही. मला सगळे माणसं सारखे दिसतात, मला सगळ्यांशी प्रेम करावंसं वाटतं, मला सगळ्यांशी सेवा करावीशी वाटते, हीच माझी साधना आहे. धन्यवाद. जय गुरु.
या ठिकाणी वेदांत सत्संग समिती आणि गुरुदेव यांनी थोडासा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हा सर्वांच्या आम्ही ऋणी आहोत. मी मगाशी म्हणून गेलो की राष्ट्रसंतांच्या विचारांनी एक वेडं झालेलं वेडं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलं आहे, पण सामाजिकदृष्ट्या त्यांचं कार्य महान आहे आणि अशा पूजनीय बाबांच्या करकमलाच्या द्वारा त्यांचं पूजन या ठिकाणी खरं गरजेचं आहे. राष्ट्रसंतांचे विचार काय आहेत त्यांनी या माध्यमातून सांगितलेलं आहे. असो, मी सर्वांना या ठिकाणी राष्ट्रांच्या दृष्टिकोनातून सर्वांना सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. सर्वांना चांगलं पाहायला मिळावं, सर्वांना चांगलं ऐकायला मिळावं आणि आपल्याही जीवनामध्ये काहीतरी राष्ट्रसेवा, अनाथ गोरगरिबांची सेवा घडावी अशी मंगलमय प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि तुम्ही आम्हाला थोडासा वेळ दिला त्याबद्दल पुन्हा आम्ही तुमच्या ऋणामध्ये आहेत याचं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, सब संतन की जय, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, सद्गुरुनाथ लहानुजी महाराज की जय, सद्गुरुनाथ सत्यदेव बाबा महाराज की जय, सद्गुरुनाथ समर्थ श्री शंकर बाबा महाराज की जय, सब संतन की जय. धन्यवाद. धन्यवाद.